सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर SahyadriNews घेऊन आलंय पंचनामा प्रभागाचा. किती झालाय विकास, कुठे आहे दुर्गंधी? शहराचा विकास कागदावर, पण प्रत्यक्षात गटारातून दुर्गंधी, रस्त्यावर खड्डे आणि गल्ली गल्लीत कचरा. शहराचा चेहरा सांगतोय हकीकत. गटार तुंबले, रस्ते खड्ड्यांनी भरले आणि कचऱ्याचा ढीग वाढत चालला. नागरिकांच्या मूलभूत गरजांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने शहरात नाराजीचा सूर वाढतोय. तुमच्या भागातील समस्या आम्ही दाखवणार आणि प्रशासनाला जागं करणार. तुम्ही पाहत रहा SahyadriNews मराठी. सांगली महापालिका निवडणुकीसाठी आरक्षण सोडतीची तारीख निश्चित, आठ नोव्हेंबरला जाहीर सूचना, नऊ किंवा दहा नोव्हेंबरला सोडत निघणार. दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस सांगली महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी आरक्षण सोडतीचा कार्यक्रम निश्चित झाला आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार दिनांक आठ नोव्हेंबर रोजी आरक्षण सोडतीची जाहीर सूचना वृत्तपत्रात प्रसिद्ध होणार असून प्रत्यक्ष सोडत नऊ किंवा दहा नोव्हेंबर रोजी निघण्याची शक्यता आहे. निकाल आयोगाकडे अकरा नोव्हेंबरला सादर केला जाणार आहे. दोन हजार अठराच्या निवडणुकीप्रमाणेच अनुसूचित जाती जमातीसाठीचे अकरा प्रभाग पुन्हा राखीव होणार आहेत. हरकती व सूचनांसाठी सतरा ते चोवीस नोव्हेंबर मुदत असून अंतिम आरक्षण दोन डिसेंबरला जाहीर होईल.